हॅलो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. धुळीवंदनाचं तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी डाळ कांदा करणार आहे आणि इकडे टमाटे चटणी. बघा आता हे मी डाळ धुवून ठेवली स्वच्छ दोन पाण्याने, मसूर डाळ. हे बघा छान लागते ती मस्त डाळ कांदा. आणि आता कसा हे टमाटे चटणी, सुकी टमाटे चटणी करणार आहे. बघा त्यासाठी मी कांदा भाजत ठेवला, याला लसूण टाकला, जिरे आता होऊ दे सगळं. आता चांगलं आपण तडतडून घ्यायचं आपल्याला. बघा आता हे कांदा आपल्याला चांगला लाल होऊ द्यायचा, आता तांबूस रंगावर येईपर्यंत असं छान भाजू द्यायचं आहे. आणि चटणी खूप छान लागते. आपल्या इकडे फोडणी पण येते. बघा आता इथे कांदा टाकते मी. खूप भाकरी बरोबर खूप छान लागते आणि शिजती बी अगदी लवकर, एका उकळीत ती भाजी शिजून जाते. चांगला आता कांदा लाल होऊ द्यायचा आपल्याला. आता टमाट्याचा कांदा लाल झाला. बघा टमाटोमध्ये आता मी 2 चमचे तिखट टाकते, 1 चमचा हळद, थोडीशी धने पावडर टाकते आणि याच्यात साखर टाकते. साखर टाकली ना टमाट्याला छान चव येते. आता याच्यात आपण टमाटर टाकून घेणार आहे. बघा हे पाव किलो टमाटे असे टमाटे चिरून घेणार आहे आपण. आपण एकजीव करणार आपण असे. आपण झाकण ठेवून थोडं शिजवणार आहे त्याला. तर आपण ही मरची डाळ, त्याच्यामध्ये मरची डाळीमध्ये बघा 1 चमचा लाल तिखट, मी आपल्या घरीच केलेला एक लाल चमचा एक तिखट, आणि थोडीशी हळद, असं बघा एवढं पण टाका. डाळ अशी शिजायला टाकायची, तिच्यात झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं की लगेच गाळ होते. अशी त्याला एक उकळी द्यायची आपल्याला, साध्या पद्धतीने करायची असते.
आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकणार आपण. याला आपण काय मीठ टाकणार आहे. शिजायची त्याला. त्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ आपण. थोडं मीठ लागेल. याला शेंगदाण्याचं कूट टाकणार आपण. 2-3 चमचे टाकणार आहे. याला एकच चमचा, पण जास्त घट्ट होते, जास्त शेंगदाण्याचं कूट आमटी. आपण छान शिजवायची आता. मंद गॅसवर शिजवायची आपल्याला. आणि भाजी पण छान शिजेल. झाकण ठेवायचं आपल्याला, त्याच्यावर झाकण ठेवायची. हे बघा, आपली डाळ पण शिजू झाली. आता जास्त याला शिजू द्यायचं पण नाही, जास्त झाकण न ठेवता त्याला असं उकळून घ्यायची आपल्याला. तेवढ्याच करायची आपल्याला. बघा. छान, जास्त पातळ पण नाही ना, आणि ती थोड्या वेळाने लगेच घट्ट व्हायला लागते, त्यामुळे त्याला झाकण पण नाही ठेवायचं. कधी मसूर डाळ करताना झाकण ठेवायचं नसतं. एक दोन उकळीतच ती भाजी होऊन जाते. बघा, आपण लगेच गॅस बंद करून टाकायचा. थोडंसं ठेवते मी आता. हे आपण टमाटर चटणी बघा, तेल सुटली. टमाटर चटणी बघा तयार झाली. तुम्हाला दाखवते मी. डाळीला छान कलर आला असा. आता आपली टमाटर चटणी काढून ठेवते मी. बघा किती छान कलर आला आहे, छान झालेली आहे. आणि बघा, डाळ पण आपली छान शिजली. बघा, डाळ आपली छान झालेली आहे आता. ते बघा, त्याच्यात झाली. आता मी गॅस बंद करते. जास्त शिजली की खूप डाळ होती ती. हे बघा, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब जरूर करा, कमेंटमध्ये करा. हे बघा, आता हे झाकण ठेवते मी. चालेल, अशा पद्धतीने केली.